मंडळी, या वर्षीचा जो Bigg Boss nineteen आलाय तो आलाय, पण त्याच्याबरोबर अजून एक न्यूज यायला लागली आहे की या वर्षीचा Bigg Boss nineteen जो आहे तो आतापर्यंतच्या सगळ्या बिग बॉस सीझन मधला सगळ्यात फ्लॉप सीझन ठरणार आहे. मी असं का म्हणतोय याच्याबद्दलच डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी सर्वेश आणि तुम्ही बघताय ShabdVede. मंडळी, सगळ्यात पहिली गोष्ट, या वर्षीचा सीझन जो आलाय तो वर्षाच्या अगदी एंडला आलाय की बाबा आता डिसेंबर महिन्यापर्यंत हा चालणार असं लोकांचं बोलणं चालू आहे किंवा पाच महिने हा सीझन चालणार आहे असं न्यूज देखील यायला लागले. पण आता त्याच्याबरोबर एक महत्वाचं रिझन असं आहे की salman khan, आता salman khan होस्टिंग तुम्हाला माहिती आहे, salman khan बेस्ट आहे. दरवर्षी जसा सीझन संपतो तसा salman Khan बद्दल एक, salman Khan कडून एक न्यूज व्हायरल व्हायला लागते, त्याचे एक शब्द व्हायरल व्हायला लागतात की तो पुढचं बिग बॉस करणार नाही. तो काय म्हणजे शेवटला आलं की काय म्हणतो की बाबा बस अभी हो गया, अभी इसके बाद का बिग बॉस मैं नहीं करूंगा. खूप वेळा कॉन्ट्रोवर्सी होते, तुम्हाला माहिती आहे. लोकांच्या मनात जो विनर हवा असतो तो विनर होत नाही ऑटोमॅटिकली आणि दुसराच कोणतरी विनर होतो. त्यामुळे salman khan पण स्वतःकडनं असं एक स्टेटमेंट देतात की बाबा मला पण हे आवडलेलं नाही, मला पण हे बायस्टपणा जमलेलं नाही, अशी न्यूज येतात बरं का, आवडलेलं नाही, त्यामुळं मी आता ह्याच्या पुढचा बिग बॉस मी करणार नाही. दरवर्षी असं म्हणतात आणि स्वतःची फी वाढवून घेतात. पण यावेळी finally Salman Khan Bigg Boss सोडणार आहे. असं मी का म्हणतोय? सगळ्यात पहिलं प्रूफ तुम्हाला सांगतो. Salman Khan Bigg Boss hosting करणार आहे हे जेव्हा कळालं त्याच वेळी अजून एक गोष्ट कळाली, एक न्यूज आली की Bigg Boss नाईन्टीनचं होस्टिंग हे तीन होस्ट करणार आहेत. आता हे ऍक्च्युली कळालं नाही, कारण बिग बॉस मध्ये जेव्हा salman khan ऍबसेंट असतात त्याच वेळी किंवा त्याच शनिवार रविवारी, ऑब्व्हियसली शनिवार रविवारी ते असतात, त्याच वेळी फक्त कोणतरी करण जोहर किंवा असं कोणतरी येऊन ते होस्टिंग करतं. पण यावेळी नवीन तीन होस्ट म्हणजे सलमान खानला धरून तीन होस्ट कोणतरी येणार आहेत अशी न्यूज होती. आता इथपर्यंत ठीक होतं, पण अजून एक न्यूज व्हायरल व्हायला लागली की salman khan प्रत्येक सीझनचा अप्रॉक्सिमेटली शंभर करोड रुपये चार्ज करतात, पण यावेळी गेल्या सीझनला दोनशे प्लस सी आर त्यांनी स्वतःची इन्कम करून घेतली होती, पण दोनशे नंतर या सीझनला शंभर सी आर त्यांची इन्कम दाखवतीये. आता कमी कशी झाली, तर कमी व्हायचं कारण असं आहे की ते बिग बॉस मधूनच बंद करणार आहेत. आणि न्यूज सोशल मीडियावरती म्हणा किंवा रिपोर्ट्समध्ये पण तुम्ही जर बघाल, सर्च करून बघाल गुगलवरती, तर तुम्हाला हेच कळेल की बिग बॉस नाईन्टीनचा जे होस्टिंग आहे हे तीन होस्ट करतायत आणि त्यातला एक salman khan हा सुरुवातीला आहे आणि शेवटी मे बी येईल, मेन जे हात वर उचलायचं जे असतं मेन विनर अनाऊन्स करायचं त्यावेळी तेवढे येऊ शकतात. पण शंभर सी आर मध्ये डायरेक्ट निम्म म्हणजे निम्मा एपिसोड, पण पाच महिन्याचे त्यातलं दोन महिनेच किंवा दीड महिना काहीतरी salman khan होस्टिंग करणार आणि त्यानंतर मधूनच Salman Khan Bigg Boss nineteen सोडणार. आता जर Bigg Boss nineteen Salman खाननं जर होस्टिंग सोडलं तर तुम्ही विचार करा ऑलरेडी हिंदी बिग बॉसची काय अवस्था तुम्हाला माहिती आहे. त्यातल्या त्यात हिंदी बिग बॉसमध्ये आता कंटेस्टंट कंटेस्टंटवर बोलणारच आहे मी, कंटेस्टंट जे यायला लागले त्या कंटेस्टंटकडे एवढं पण असं अट्रॅक्टिव्ह नाही आहेत की बाबा त्यांच्याकडे बघून पूर्ण सीझन चालेल.
त्यामुळं जे मेन आहे म्हणजे हायलाईट गोष्ट आहे ते salman khan, तो देखील जर हे सोडणार असेल तर मग खरंच विचार करा हा सीझन किती जोरात फ्लॉप होऊ शकतो. दुसरी एक गोष्ट आहे कंटेस्टंट. आता कंटेस्टंटमध्ये अमाल मलिक, प्रणित मोरे, मृदुल तिवारी आणि डेफिनेट नावाचं जे कॅरेक्टर केलं होतं, त्याचं नाव मला सध्या आठवेना, पण डेफिनेट नावाचं जे कॅरेक्टर केले होते ते हे तीन चार लोक जर सोडला तर असे कोण वेगळे किंवा खूप मोठे असे कोण वाटत नाहीत किंवा खूप असं अट्रॅक्टिव्ह कोण वाटत नाही की लोक त्यांना खूप फॉलो करावं. हे मी म्हणत नाहीये, हे सोशल मीडियावरती न्यूज चालू आहे. अशा लोकांच्या बद्दल भरपूर न्यूज आल्या होत्या की हे येणार आहेत, ते येणार आहेत, भरपूर मोठ्या मोठ्या क्रिएटरांचं नाव आलं होतं की हे सगळे येणार आहेत म्हणून, पण त्यातले कोणीही आले नाहीत. आणि जे कोणी आले त्या सगळ्यांना म्हणजे ऑलमोस्ट नॉर्मल पब्लिक ओळखत नाही असे एक न्यूज जास्त म्हणजे न्यूजमध्ये व्हायरल व्हायला लागले. आता जर असे कंटेस्टंट असतील तर अशा कंटेस्टंटच्या जीवावरती पाच महिने कसा शो चालणार हे पण जरासं विचार करण्याची गोष्ट आहे. त्यातल्या त्यात थोडेसे नवीन आहेत सगळेच कंटेस्टंट किंवा रियालिटी शो जास्त केलेले नाही आहेत मॅक्सिमम कंटेस्टंट, किंवा जसं सोशल मीडियाचा स्टार वगैरे जसं असायचे कायम, किंवा एक कॅरेक्टर्स होते, शिव ठाकरे असेल, एम सी स्टॅन असेल किंवा साजिद असेल, जेवढे कोणी याच्या आधी कंटेस्टंट होते त्या सगळ्यांचे एक कॅरेक्टर होतं. त्यामुळं असं कॅरेक्टर या सीझनमध्ये कोणाला बघायला मिळेल का हे आपल्याला बघायला जरा गरज लागेल. तिसरी गोष्ट आहे घर. आता bigg boss nineteen या घराकडून खूप जास्त अपेक्षा होत्या, कारण बिग बॉस एटीन जे होतं ते थोडंफार फ्लॉप गेलं होतं, कारण घर जे होतं त्याच्यामध्ये काही डेव्हलपमेंट झाली नव्हती. यामुळे भरपूर न्यूज येत होते की भरपूर पैसा खर्च केला सेटवरती, भरपूर पैसा खर्च केला घरावरती, पण घर जेव्हा रियालिटीमध्ये दाखवलं गेलं तेव्हा एवढं क्लासी ते फील होत नाही. लोकांचं मत आहे, माझं नाही, एवढं क्लासी ते फील होत नाही. फक्त कलर कॉम्बिनेशनमध्ये थोडंसं खेळलं आणि जरासा डलपणा आताच्या या सीझनच्या त्या घरामध्ये थोडंसं डार्कनेस वाढवले, त्यामुळे बघताना थोडंसं ते हॉरर टाईप किंवा बघताना थोडं कलरफुल आहे, नाही असं नाही, पण थोडंसं डार्क टाईप ते वाटतं. त्यामुळं घराबद्दल थोडंसं जे अट्रॅक्टिव्हपणा असतो किंवा असं काही वेगळंपणा असतो ते यावेळी काही जास्त दिसत नाही, सगळ्या जुन्या सीझन प्रमाणेच ते वाटतं. त्यानंतर टास्क टास्क जे दोन तीन दिवस झाले त्या दोन तीन दिवसामध्ये जे टास्क झाले ते पब्लिकला अजिबात आवडलेले नाही आहेत, कारण ते टास्कच्या नावावरती पहिल्याच दिवशी ते घरवालो की सरकार नावाचे कन्सेप्ट आणले त्याच्यावरती, त्याच्यामुळे नेमकं आधी जे बिग बॉसचं ऐकायचे तर ते ऐकायचं बी बंद करतील. घरवालो की सरकार म्हणजे तुमचीच सरकार, चला किती बी चालवा, असं जर असेल तर शंभर टक्के वरनं बिग बॉस ऑर्डर पण देऊ शकणार नाही आणि त्यामुळे थोडासा क्लॅश होऊ शकतो किंवा थोडासा प्रॉब्लेम होऊ शकतो, गोंधळ होऊ शकतो असं वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे bigg boss marathi. हो, यावर्षी तुम्हाला माहित असेल की हर एक माणूस न्यूज द्यायला लागला की bigg boss marathi आले, bigg boss marathi आले, पण एक महिन्याआधी मी तर लिंक देतो, एक महिन्याआधी मी व्हिडिओ केलेला की या वर्षीचा Bigg Boss nine Bigg Boss Marathi येणार नाही. मी त्या एक महिन्याआधी ती न्यूज दिली होती, एक महिन्याआधी तो व्हिडिओ केला होता आणि त्याच्यामध्ये जे मी पॉईंट मांडलेत, नक्की हा व्हिडिओ संपल्यानंतर तो व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा, तुम्हाला आयमध्ये मिळेल किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. त्याच्यामध्ये मी प्रॉपर म्हटलं होतं, आजपर्यंत एवढे युट्यूब क्रिएटर म्हणतात की या लागला या लागला या लागला, हे काय फायनल झाले, हे काय, हे कंटेस्टंट फायनल झाले, हे काय चेक साईन झाले, हे काय आता चाललेतच घरात बिग बॉसच्या. पण बिग बॉस मराठीची काहीच अपडेट नाहीये, एकही न्यूज रिअलमध्ये बिग बॉस मराठीची नाहीये. आणि सगळ्यात मोठा मुद्दा मला हाच वाटतो bigg boss nineteen Hindi flop व्हायचा की Bigg Boss Marathi यावेळी त्यांनी जर नाही काढले तर शंभर टक्के जे बिग बॉस मराठीचे फॅन्स आहेत ते बिग बॉस हिंदीला थोडंसं बॉयकॉट करायच्या मार्गावरती येतील, थोडंसं त्या म्हणजे बिग बॉस हिंदी नाईन्टीन जे आहे ते थोडं बघायला अवॉइड करतील किंवा इग्नोर करतील. त्यामुळे बिग बॉस मराठीची न्यूज अजून तरी अजिबात नाही आहे. एक महिन्या आधीच मी तुम्हाला सांगितलं, तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा, तुम्हाला कळेल. कारण आता मार्केटमध्ये भरपूर लोक म्हणायला लागलेत की Bigg Boss Marathi या लागले, या लागले, आले. हे ते इंस्टाग्रामवर पेजेसवर तर लोक ते आ- आ- काय ते माझ कोण कोण कोणाकोणाची नावं टाकले ते नावं ते घेणार नाही मी, पण अशा लोकांची नावं टाकले ते सत्याहत्तर सत्याहत्तरवाला, तो कुठलं हॉटेल ते अं, भाग्यश्री, हा भाग्यश्री हॉटेलवाला, या हॉटेलवाल्यांची नावं टाकलेत बिग बॉस मराठीमध्ये ते या लागलेत म्हणा, ते गौतमी पाटील, गौतमी पाटील या लागले म्हणा. अरे म्हणजे जो दिसल त्याचं नाव बिग बॉस मराठीमध्ये, अरे पण बिग बॉस मराठीच येत नाहीये अजून, हे लक्षात घ्या. आणि जर असंच चालत राहिलं तर शंभर टक्के दोन हजार पंचवीस मध्ये Bigg Boss Marathi येणार नाही, हे माझं लाईन लिहून घ्या. असंच जर चालत राहिलं तर बिग बॉस मराठीची काही न्यूज आली तर नक्कीच मी तुम्हाला सांगेल. बाकी अशीच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी ShabdVede चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण भेटू असंच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओला. धन्यवाद.